नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आली आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता येणाऱ्या या तारखेला सोबतच वितरित केला जाणार आहे. म्हणून व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जवळच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील सर्व शेतकऱ्यांना दर 4 महिन्याच्या अंतराने 2000 रुपये वितरित केले जातात. म्हणजे शेतकऱ्याला दरवर्षाला 6000 रुपये वार्षिक मानधन दिले जाते. पण मित्रांनो, यातच भर घालताना महाराष्ट्र युती सरकारने म्हणजेच महायुती सरकारने शेतकऱ्यांना अजून 6000 रुपयाचा हातभार लावून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची सुरुवात केली आहे. आणि ह्या योजनेअंतर्गत एकूण 5 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात आलेले असून आता शेतकऱ्यांना सहावा हप्ता कधी वितरित केला जाणार याची प्रतीक्षा लागून होती. पण शेतकरी मित्रांनो, आता येणाऱ्या 28 फेब्रुवारी रोजी PM किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे देखील वितरण करण्यात येणार आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही आपल्या बँक खात्याची अजूनही eKYC केलेली नसेल किंवा खात्याला आधार संलग्न केलेले नसेल तर त्वरित ते जाऊन करून घ्यावे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा कोणताही लाभ घेता येणार नाही, याची नोंद घ्यावी. तसे मित्रांनो, तुम्ही PM किसान पोर्टलवर जाऊन आपली eKYC केलेली नसेल तर ते देखील त्वरित जाऊन करून घ्या. या प्रोसेससाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड कोणत्याही महा ई सेवा केंद्रावर घेऊन जायचे आहे.